नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे महाराष्ट्रात चेष्टाचा विषय, फडणवीस घेत आहे माझ्या, ठाकरेंच्या शिवसेनेने डिचकावलं. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं सादर केल्यानंतर खूप व्हायरल झालं. शिवसैनिकांनी स्टुडिओची तोडफोड केली. कुणाल कामरावर गुन्हा दाखल झालाय. मात्र आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने एकनाथ शिंदेंना डिचकावलं आहे. जुन्या दारूंची नशा शिंदेच्या लोकांना अशी चढली की त्यांनी कामराच्या स्टुडिओवर हल्ला केला. कामराच्या प्रकरणात शिंदे हे पुरते बदनाम झाले. शिंदे म्हणजे महाराष्ट्रात चेष्टाचा विषय बनला आहे. भाजप आणि फडणवीस मजा घेत आहेत असा सामन्याच्या आलेखातून म्हटलं आहे. मग सामन्यात नेमकी काय म्हटलं आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महाराष्ट्रात चाळीस आमदारांनी गद्दारी केली व एक घटनाबाह्य सरकार बनवलं, त्यावर प्रचारात राळ उठवली, सुप्रीम कोर्टबाजी झाली, खोक्यावरच्या घोषणा गाजल्या. कुणाल कामराने विडंब गाण्यात हेच सांगितलं. त्यामुळे त्यात नवीन काय? नव्या बाटलीत जुनीच दारू आहेत. त्या जुन्या दारूची नशा शिंदेच्या लोकांना अशी चढली की त्यांनी कामराच्या स्टुडिओवर हल्ला केला. कामरा प्रकरणात शिंदे हे पुरते बदनाम झाले. शिंदे म्हणजे महाराष्ट्रात चेष्टाचा विषय बनला आहे. भाजप आणि फडणवीस मजा घेत आहेत. या चेष्टखोरीत महाराष्ट्र ही हास्यास्पद ठरला हे बरं नाही. पुढे आलेखात म्हटलं की टीका हा लोकशाहीचा आत्मा आहे. टीकेचं नेहमीच स्वागत करायला हवं असं पंतप्रधान मोदी यांनी आठ दिवसापूर्वी सांगितलं. मोदी यांचे शब्द हवेत विरण्याआधीच विडंब आणि टीका केल्याने निमित्त करून मोदी समर्थक शिंदे गटाने एका पॉडकास्ट स्टुडिओवर हल्ला केला. स्टुडिओ आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे व्यासपीठ उद्ध्वस्त केले. कुणाल कामरा या पॉडकास्ट कलाकारास ठार मारण्याची धमकी दिली. मुंबई शहरात हे अराजक सुरू असताना महाराष्ट्राचे गृहमंत्री काय करत होते व त्यांचे पोलीस काय करत होते असा सवालही आलेखात करण्यात आला आहे. गुंडराजाला फडणवीसचे उघड समर्थन याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पॉडकास्ट करणाऱ्या चुकीची व बदनामीकारक टीका केली असेल तर त्याच्यावर कायद्याने कारवाई होऊ शकते, पण गुन्हा सिद्ध होण्याआधीच धमक्या, मारहाण, तोडफोड करणे हे गुंडराज आहेत. या गुंडराजाला गृहमंत्री फडणवीस हे उघड समर्थन देत आहेत. मराठी भाषेत व हिंदी साहित्यात विडंबपण लेखनास हा साहित्यास मोठी परंपरा आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या व्यंगचित्रांनी तर अनेकांना गुदगुल्या आणि घाया केले, पण हे समजून घेण्याइतकी अक्कल आजच्या राजकारणात नाहीत असं आलेखात म्हटलं आहे. शिंदे यांचे लटपटणे फडणवीसच्या पायथ्यावर पडत आहेत. कामरा प्रकरणात शिंदे हे पुरते बदनाम झाले. कामराने शिंदेची माफी मागावी असं फडणवीस म्हणतात. फडणवीस हे त्यांचे लोक शिंदेंना हलक्यात घेत आहेत आणि पडद्यामागून टपल्या टिचक्या मारत आहेत. शिंदे म्हणजे महाराष्ट्राचा चेष्टाचा विषय बनला आहे. भाजप आणि फडणवीस मजा घेत आहेत. या चेष्टखोरीत महाराष्ट्रात हास्यपट ठरला हे बरं नाहीत असा टोला या आलेखात लावला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.